Welcome back to my channel. तर आम्ही चाललो पिल्लूला कपडे घेण्यासाठी आणि नंतर तुम्हाला बोलते मी घरी आल्यावरती काय झालं, कशामुळे पिल्लू पप्पा नाही गेले. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर येत आहे दोघं, मी चालली खाली. पिल्लू, आपली गाडी कुठे आहे? आता कारमध्ये जायचं वाटतं. आपली गाडी स्कूटी, स्कूटीवर जायचं आपल्याला. पुढे तर बसताय त्याने?
काय माहिती.
नाही बसत. बोल आता, बोल ना, इतकी वेळा बोलू लागला ना, बोल. मी आता घरी आले आणि आमच्या भाईला पिझ्झा खायचा, त्याच्यामुळे मी पिझ्झा स्टार्ट केलाय करायला. तुम्हाला दाखवते मी, बघू शकता तुम्ही. की सर्वांनाच कपडे आणले आम्ही. दीदीला दोन आणलेत, कारण मी एकच घेणार होते, तर पिलूच्या पप्पाला दुसरा पण आवडला, त्यामुळं ते पण घेतला तिच्यासाठी आणि पिलूसाठी पण घेतला आणि माझ्यासाठी पण घेतला. तर उद्या जातील पिलूचे पप्पा, उद्या फ्लाईट आहे. तर ट्रेनचं पहिले उठवलं की सहा वाजले म्हणून, तर गाडी होती पाच साडे साडेपाचला होती आणि आम्ही उठलो सहाला, तर गाडी निघून गेली. आणि फ्लाईट काय, पिल्लूचे पप्पा झोपेतच राहिले. मग मी उठवलं की तुमची ट्रेन गेली म्हणून. तर मग लगेच एअरपोर्टवरती गेले, पण तिकीट अवेलेबल नाही आहे, त्यामुळं उद्याचं तिकीट काढलं पिल्लूच्या पप्पाने. तर उद्याची उद्या जातील पिल्लूचे पप्पा, तर आम्हाला नाही करमणार बिलकुल. तर बघू आता कसं काय होते, काय ॲडजस्ट होते ते. दोन दोन मुलं सांभाळायचे मला. <laughs> तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि शॉपिंग पण आम्ही म्हणजे जयंतीला जाणार आहे, त्याच्यासाठी शॉपिंग वगैरे केली आम्ही आणि मस्त एन्जॉय करून येऊ आम्ही. बोलो ना, ते दे <laughs> सॉससाठी रडायले. पिलू या पिलू, I love you, I love you. पागल कोण पागल आहे? पागल कोण आहे? दीदी कुठे? दीदी दीदी आलो आपलं, आलो आपलं, आलो आपलं, आलो आपलं. तू काय खाला? चौकी चौकी खाला, चौकी खाला. दाखव चौकी कुठे. चौकी खाला. I love you पिल्लू, I love you. बोल गुड नाईट, बोल good night Pillu, good night.
तर गाईज गुड मॉर्निंग. तर मस्तपैकी पिल्लूचे पप्पा तयार वगैरे झाले आणि फायनली त्यांना जायचं होतं. टाईम पण झाला त्यांचा, साडेआठ असं वाजले होते. आणि इकडं पिल्लू पप्पाला सोडायचं नाव पण घेत नाही, बघू शकता तुम्ही, लय परेशान करायला. मग पहिले त्याला आईने दुकानावरती नेलं, पण खायचं घेऊन आला. आणि दीदी दीदी दीदीला नाही घेऊन जायचं?
दीदी दीदीला दीदीला घ्यायचं का? बॅग घेतो. या या दीदी या. आली. बघ बघ बघ.
तिला दे म्हणाले काय का माझ्याकडं.
बघ.
पिल्लू तुम्ही दोघंच आल्या पिल्लू? सच्याला काय म्हणाले की
ए नको बेटा. बीबी ले. दे.
हे घेऊन जा की.
जा मम्माला पाहिजे. जा बेटा.
आता काहीच करणार. तर गाईज पिल्लूचे पप्पा गेले आणि पिल्लू खूप रडू लागला. त्याला आईने दुकानावर नेले, काही चॉकलेट वगैरे आणाल ते आता खाण्यासाठी. आणि गेलेत पिल्लूचे पप्पा. आता वाजलेत आठ. तर उद्या आम्ही जाणार आहे जयंतीसाठी. उद्या जयंती आहे, उद्या आहे एकोणतीस तारीख. तर ब्लॉग येईल का नाही येईल हे नाही माहिती मला, कारण शूट करणार कोणीच नाही. जर मी केलं तर मलाच करावं लागेल व्हिडिओ शूट. तर अशी मेहंदी काढली होती मी रात्री आणि ती रडत होती, त्याच्यामुळे लगेच एक मिनिट पण नाही ठेवली की लगेच धुवून टाकली मेहंदी. तर बघू आज झालं तर पॉसिबल काढते, नाही तर राहून देते.